भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका तिसरा T20 सामना. तिसऱ्या T20साठी भारतीय संघात 3 महत्त्वाचे बदल होणार. Shubman Gill ला मिळणार डच्चू, शिवम दुबेही आहे कट्ट्यावर. तर तिसऱ्या मॅचसाठी भारताची प्लेइंग 11 कशी असू शकते हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील 5 सामन्याची T20 मालिका सध्या अतिशय चुरशीच्या टप्प्यावर येऊन पोहोचली आहे. मालिकेतील पहिले 2 सामने खेळले गेले असून दोन्ही संघांनी प्रत्येकी एक एक सामना जिंकत मालिका बरोबरीत आणली आहे. त्यामुळे आता उभय संघाचे लक्ष 14 डिसेंबर रोजी धर्मशाला येथील निसर्गरम्य मैदानावर होणाऱ्या तिसऱ्या T20 सामन्यावर लागले आहे, जिथे मालिका आपल्या बाजूने झुकवण्यासाठी जोरदार प्रयत्न होणार आहेत. या निर्णायक लढतीआधीच दोन्ही संघाच्या संभाव्य प्लेइंग 11बाबत मोठी माहिती समोर आली आहे, ज्यानुसार दोन्ही बाजूला काही महत्त्वाचे बदल होण्याची शक्यता आहे. टीम इंडियात 2 मोठे बदल अपेक्षित आहेत. तर दुसऱ्या T20 सामन्यातील पराभवानंतर भारतीय संघात काही खेळाडूंच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे, ज्यामुळे विजयाच्या ट्रॅकवर परतण्यासाठी कर्णधार सूर्यकुमार यादव संघात 2 मोठे बदल करण्याची शक्यता आहे. न्यू चंदीगड येथे दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या दुसऱ्या T20 आंतरराष्ट्रीय सामन्यात Shubman Gill खातेही उघडू शकला नाही, तो 0वर बाद झाला. त्याआधी कटकमधील मालिकेतील पहिल्या सामन्यात तो फक्त 4 धावा करू शकला. तो T20 आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये धावा करण्यात असमर्थ ठरत आहे, त्यामुळे त्याच्या जागी पुन्हा एकदा संजू सॅमसनला संधी मिळू शकते. तर दुसऱ्या सामन्यात फलंदाजी स्पेशल अपयशी ठरलेल्या शिवम दुबेला प्लेइंग 11मधून वगळले जाण्याची शक्यता आहे. त्याच्या जागी अष्टपैलू वॉशिंग्टन सुंदरची संघात एंट्री होऊ शकते. तर युवा गोलंदाज अर्शदीप सिंग याच्याऐवजी हर्षित राणाला प्लेइंग 11मध्ये संधी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हे दोन्ही बदल भारतासाठी नवे समीकरण जुळवण्यास मदत करतील अशी अपेक्षा आहे. तर धर्मशाला T20साठी भारतीय संघाची संभाव्य प्लेइंग 11 कशी असू शकते हे आपण पाहूया. तर अभिषेक शर्मा आणि संजू सॅमसन किंवा Shubman Gill हे ओपनिंग करतील. तिसऱ्या क्रमांकावरती सूर्यकुमार यादव, चौथ्या क्रमांकावरती तिलक वर्मा, पाचव्या क्रमांकावरती हार्दिक पंड्या, सहाव्या क्रमांकावरती जितेश शर्मा, सातव्या क्रमांकावरती वॉशिंग्टन सुंदर, आठव्या क्रमांकावरती हर्षित राणा, नवव्या क्रमांकावरती अक्षर पटेल, दहाव्या क्रमांकावरती जसप्रीत बुमराह आणि 11व्या क्रमांकावरती वरुण चक्रवर्ती अशी असू शकते भारताची तिसऱ्या T20 मॅचसाठी संभाव्य प्लेइंग 11. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम तिसऱ्या T20 सामन्यामध्ये विजय संपादन करून मालिकेत 2-1 अशी आघाडी घेईल का साऊथ आफ्रिका मालिकेत 2-1 अशी आघाडी घेईल? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.